ऐसे श्रमिक जिनकी उम्र 18 साल से 40 वर्ष तक है तो वे इस योजना में जुड़ सकते हैं, क्योंकि ये योजना पढ़ा लिखा हो, अनपढ़ हो, गांव का हो, शहर का हो, पुरुष हो, स्त्री।
आता महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून गरीब व्यक्तींना, गरीब महिलांना याचा लाभ भेटला पाहिजे. त्याचप्रमाणे आता तुम्हाला ई श्रम कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जर तुमच्याकडे ई श्रम कार्ड असेल तर ई श्रम कार्डवर पाहू शकता इथं 5000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. बघा, जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलं असेल तर तुम्हाला आनंदाची बातमी म्हणजे 5000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. प्रति महिना दर महिन्याला 5000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. पैसे कसं मिळणार लगेच तुम्ही चेक करू शकता. तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात ते सुद्धा लगेच तुम्ही एका मिनिटात चेक करू शकता. आता ई श्रम कार्डसाठी तुम्हाला काय करावं लागेल, फॉर्म कसा भरावा लागेल. तुम्ही जर सर्वात अगोदर ई श्रम कार्ड काढलं असेल तर तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी, आणि जर तुम्ही अजून ई श्रम कार्ड काढलं नसेल तर तुम्ही ते ई श्रम कार्ड काढून हा फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. तुम्हाला जसं Ladki bahin yojana महाराष्ट्रामध्ये सक्सेसफुल झालेली आहे त्याचप्रमाणे आता तुम्हाला ई श्रमच्या कार्ड माध्यमातून तुम्हाला सर्व व्यक्तींना, महिला असो की पुरुष असो, फक्त त्यांच्या ई श्रम कार्ड असणे गरजेचं आहे. आणि जर ई श्रम कार्ड काढलं असेल आणि जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलं जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही लवकरात लवकर ई श्रम कार्ड काढून याचा लाभ घेऊ शकता. याचा फॉर्म कसा भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट लागतं, सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, म्हणून व्हिडिओला आत्ताच्या आत्ता लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. असंच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ठीक आहे, आता ई श्रम कार्ड योजना जी आहे या योजनेच्या माध्यमातून आता ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड असेल त्यांच्यासाठी सर्वात अगोदर माहिती देतो, ज्यांच्याकडे नसेल त्यांना पण माहिती देतो, पण सर्वात अगोदर ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड असेल त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, माहिती काय आली आहे की ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड असेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, दर महिन्याला मिळणार 5000 रुपये. बघा, दर महिन्याला तुम्हाला 5000 रुपये मिळणार आहे. आता ही योजना जसं सुरू केलेली आहे सर्वांसाठी आहे का असं नाही, योजना फक्त ठराविक लोकांसाठी, फक्त यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. कोणते त्या व्यक्ती असणार आहे, महिलांना मिळणार आहे का पुरुषांना, दोघांना मिळणार आहे. कुटुंबामध्ये काहीतरी क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे, या योजनेचा याच कुटुंबांना लाभ दिला जाणार आहे. ते कसं ठराव करणार आहे ती माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि या योजनेचा लाभ तुम्ही कसं घेऊ शकता ती माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगतो. सर्वात अगोदर आपण पाहूया की या योजनेसाठी फॉर्म कसा भरावा लागेल आणि कोण पात्र राहणार आहे. बघा, सर्वात अगोदर ही योजना केंद्र शासनाने सुरू केलेली एक पेन्शन योजनासारखी आहे. बघा, या योजनेचा लाभ हातमजूर करणाऱ्या लोकांसाठी घेतलेली आहे. म्हणजे जेणेकरून या योजनेचा लाभ कोणाला दिला आहे, गोरगरीब व्यक्तींसाठी योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून हातमजुरी करणारा कुटुंब आहे त्यांच्यासाठी योजना आहे आणि त्यांच्यासाठी योजना सुरू केलेली आहे. त्यांना दर महिन्याला 5000 रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे असं शासनाने ठराव केलेला आहे. तर यासाठी तुम्ही लवकरात लवकर याचा फॉर्म भरून याचा लाभ घेऊ शकता, जेणेकरून याचा लाभ आता तुम्हाला सुरूसुद्धा झालेला आहे. याचा लाभ तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून याचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे. त्यासाठी माहिती आपल्याकडे आलेली आहे. केंद्र शासनाने जी आता माहिती दिलेली आहे कोणाला याचा लाभ दिला जाणार आहे ते सर्वात अगोदर मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. मग तुम्हाला सर्व डॉक्युमेंट वगैरे सर्व क्लिअर काय कोणकोणतं डॉक्युमेंट लागतं ते पण तुम्हाला माहिती देतो. पण सर्वात अगोदर जेणेकरून तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून कोणाला लाभ दिला जाणार आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. जसं की शेत संबंधित काम करणाऱ्या म्हणजे शेती संबंधित काम करणारे मजूर, आता शेतीमध्ये जे कामासाठी जातात त्या व्यक्तींसाठी या योजनेचा लाभ दिलेला आहे. हातमजुरी करतात त्यांना हे काम त्यांच्यासाठी योजना आहे. बघा, बांधकाम साईटवर काम करणारे, बघा आता गवंडी कामसाठी जाता, बांधकामसाठी मजूर लागतं, त्या मजूरसाठी म्हणजे बांधकाम साईटवर जेवढे पण व्यक्ती कामाला जातात, जेवढे पण व्यक्ती काम करतात त्यांच्यासाठी योजना आहे. शेती संबंधित विषयी जेवढे पण कामगार आहेत त्यांच्यासाठी आहे. साईटवर विक्री करणाऱ्या, बघा रोड साईटवर विक्री करणारे, भाजीपाला विक्री असो कुठल्याही प्रकारचे विक्री रोड साईटवर विक्री करतात त्यांच्यासाठी योजना आहे. ऑटो चालक असो, बस चालक असो, बस चालक नाही ऑटो चालकसाठी आहे. ऑटो चालक वगैरे कुठल्याही प्रकारची गाडी जरी चालवतात त्यासाठी सुद्धा आहे. म्हणजे जेवढे जेवढे पण हातमजुरी करतात त्यांच्यासाठी योजना सुरू केलेली आहे. म्हणजे साधारणपणे या योजनेचा उद्देश असा आहे की गरीब कुटुंबांना याचा लाभ भेटला पाहिजे, जे हाताने स्वतःहून काम करून त्यांचं म्हणजे त्यांच्या परिवाराचं पालनपोषण करतात त्यांच्यासाठी योजना आणलेली आहे. त्यांना या योजनेचा लाभ भेटला पाहिजे म्हणून योजना सुरू केलेली आहे. जर तुम्ही हातमजुरी करत असाल, तुम्ही या क्रायटेरियामध्ये बसत असाल, लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता आपण पाहूया या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतं आणि कसं याचा लाभ घेता येणार आहे. ठीक आहे, आता या योजनेचे पैसे कसं मिळतील? बघा, सर्वात मोठा प्रश्न येतो की जसं लाडकी बहीण योजनेचे डायरेक्ट अकाउंटला पैसे येतात तसंच या योजनेचे पैसे येणार आहे का आणि कोण पात्र राहणार आहे, कोणाला पैसे मिळणार आहे, ही माहिती मी तुम्हाला सर्वात अगोदर देतो, मग तुम्हाला डॉक्युमेंटबद्दल माहिती सांगणार आहे. आता तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. या योजनेच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटला डायरेक्ट पैसे येणार आहे, तुम्हाला कुठं जायची गरज नाही, फक्त तुम्ही हे फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. हा फॉर्म जसंही तुम्ही भरला तसं लाडकी बहीण योजनेच्या जसं डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला पैसे येतात, त्याच पद्धतीने आता तुमच्या अकाउंटला ई श्रम कार्डचे पैसे येणार आहे. ठीक आहे, त्यासाठी आता तुम्हाला जास्त कुठं जायची काही गरज नाही. एक सोपा फॉर्म आहे, एवढं डॉक्युमेंट लागणार आहे, हे डॉक्युमेंट तुम्ही जमा करून याचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे ई श्रम कार्ड काढण्यासाठी 4 अटी आहे. बघा, ई श्रम कार्डसाठी तुम्हाला या 4 अटी ठेवण्यात आलेल्या आहे. जर या 4 अटींमध्ये तुम्ही बसला तर तुम्हाला ई श्रम कार्डच्या माध्यमातून तुमच्या दर महिन्याला तुम्हाला 5000 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. सर्वात प्रथम आपण या अटी पाहूया, कोणकोणत्या अटी शासनाने ठेवलेल्या आहे की जेणेकरून ई श्रम कार्डचा लाभ यांना भेटला पाहिजे. जसं की लाभार्थ्यांकडे ई श्रम कार्ड असले पाहिजे. बघा, आता जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलं असेल तर तुम्हाला ई श्रम कार्ड असणे गरजेचं आहे. हे सर्वात महत्त्वाचं. जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल ई श्रम कार्ड असणे गरजेचं आहे, कारण ही योजना ई श्रम कार्डवरच आहे. बघा, दुसरं म्हणजे लाभार्थ्यांचे वय 22 ते 65 वर्षाच्या दरम्यान असले पाहिजे. म्हणजे तुमचं वय तुम्ही 22 वर्षापासून तर 65 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार, तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, असं यासाठी क्रायटेरिया ठेवण्यात आलं आहे. तिसरं पाहू शकता तुम्ही, लाभार्थ्यांच्या कुटुंबात कोणी गव्हर्नमेंट नोकरीला नसावं. कुठल्याही प्रकारची शासनाची नोकरी असेल त्या नोकरीवर तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये कोणी नसायला पाहिजे. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी शासनाच्या गव्हर्नमेंट शासनाच्या नोकरीवर नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, असं आपल्याकडे एक माहिती आलेली आहे. लाभार्थ्यांच्या कुटुंबात कोणी टॅक्स भरलेलं नसावं. बघा, आता एक वेळेस जरी तुम्ही टॅक्स भरला असेल, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी भरला असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि जर टॅक्स वगैरे काही भरलं नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ठीक आहे, आता लाभार्थ्यांच्या नावावर कुठल्याही प्रकारची शेती नको आहे, शेत जमीन नको आहे, हे पण महत्त्वाचं आहे. जर शेत जमीन असेल लाभार्थ्यांकडे, म्हणजे लाभार्थी जो लाभ घेणार आहे त्यांच्याकडे जर शेत जमीन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. पूर्ण कुटुंबामध्ये नाही, जे व्यक्ती लाभ घेणार आहे त्यांच्याकडे शेत जमीन त्यांच्या नावावर नसणे गरजेचं आहे, तरच त्यांना ई श्रम कार्डच्या माध्यमातून त्यांना लाभ दिला जाणार आहे. असं या 5 अटी आहेत. या 5 अटीमध्ये जर तुम्ही बसला तर तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला पैसे देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला ई श्रम कार्डसाठी जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलं नसेल, ही माहिती तुमच्यासाठी आहे. ई श्रम कार्ड तुम्हाला आता म्हणजे या फॉर्म भरण्यासाठी, ई श्रम कार्ड काढण्यासाठी पण आणि ही फॉर्म भरण्यासाठी पण हे डॉक्युमेंट लागतं. यामध्ये ई श्रम कार्ड काढण्यासाठी डॉक्युमेंट तुम्हाला नंतर सांगतो. सर्वात अगोदर तुम्ही हा ई श्रम कार्डचा फॉर्म कसं भरू शकता, म्हणजे तुम्हाला दर महिन्याला पैसे भेटले पाहिजे, त्यासाठी कोणकोणतं डॉक्युमेंट लागतं मी सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देतो. तर यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहे तुम्ही इथं डॉक्युमेंट पाहू शकता. पहिलं जे डॉक्युमेंट लागणार आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. बघा, तुमचं आधार कार्ड खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असेल ते आधार कार्ड तुम्हाला द्यावं लागेल तुम्हाला या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल. दुसरं म्हणजे तुमचं ई श्रम कार्ड असणे गरजेचं आहे.
रेशन कार्ड पिवळे असो किंवा केशरी रेशन कार्ड असो त्याला काही हरकत नाही, पण तुमच्याकडे रेशन कार्ड असणे गरजेचं आहे, कारण रेशन कार्डच्या माध्यमातून तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तिसरं म्हणजे बँक पासबुक. बघा, बँक पासबुक तुम्हाला आवश्यक आहे, कारण या योजनेच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटला डायरेक्ट पैसे येणार आहे, म्हणून तुमचं बँक अकाउंट असणे पण गरजेचं आहे. बँक खाते आधारशी लिंक असले पाहिजे. बघा, तुमचं आधार कार्ड जे असणार आहे, तुमचं हे जे आधार कार्ड आहे हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. कारण डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला पैसे दिले जातात. आता डायरेक्ट बँक ट्रान्सफर डीबीटीच्या माध्यमातून म्हणजे तुमचं आधार कार्ड जर बँकेशी लिंक असेल डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहे डीबीटीच्या माध्यमातून. कसं येणार आहे? Direct bank transfer. तर तुमचं बँक अकाउंटशी आधार कार्ड लिंक असणे गरजेचं आहे. पुढे बघू शकता अजून कोणकुठलं डॉक्युमेंट लागतं. 2 पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे तुम्हाला, 2 पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. मतदान कार्ड असणे गरजेचं आहे आणि मोबाईल क्रमांकसुद्धा असणे गरजेचं आहे. आणि अर्ज नमुना जेव्हा तुम्ही फॉर्म घेणार त्या अर्ज नमुना तुम्हाला जसं की तुम्हाला हमीपत्र लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिलं होतं तसंच तुम्हाला आता अर्ज नमुनासुद्धा दिला जाणार आहे. हा फॉर्म तुम्ही तुमच्या सायबर कॅफेवर जाऊन भरू शकता. हे डॉक्युमेंट तुम्ही एवढं जमा करून या फॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला जेव्हा तुम्ही फॉर्म भरायला जाणार तेव्हा तुम्हाला ई श्रम कार्ड योजनासाठी आम्हाला फॉर्म भरायचा आहे असं तुम्ही त्यांच्याकडे माहिती द्यायची आणि डॉक्युमेंट तुम्ही जमा करायचा. इथं पाहू शकता अजून माहिती काय आली आहे. ज्यांनी ई श्रम कार्डचा फॉर्म भरला नसेल त्यांनी वरील प्रमाणे दिलेले डॉक्युमेंट जोडून फॉर्म भरू शकता. वरती जे आपले डॉक्युमेंट दिलेलं आहे त्या डॉक्युमेंटच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांना 10 ते 12 तारखेच्या दरम्यान त्यांच्या अकाउंटला पैसे जमा करण्यात येणार आहे. बघा, याची मुदत आहे 10 तारखेपासून तर 22 तारखेच्या दरम्यान दर महिन्याला तुमच्या खात्याला पैसे येणार आहे याच्या माध्यमातून जर फॉर्म भरला असेल तर, आणि भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून याचा लाभ घेऊ शकता.
या योजनेमध्ये प्रत्येक या 650 गावांपैकी प्रत्येक गावामध्ये 25 प्रकारच्या योजना राबवायच्या आहेत आणि या योजना सॅच्युरेशन पद्धतीने राबवायच्या आहेत. म्हणजे जी योजना आपल्याला राबवायची आहे ती जर वैयक्तिक लाभाची योजना असेल तर त्या गावातल्या एकूण एक परिवाराला ती त्या ठिकाणी आदिवासी परिवाराला ती योजना मिळाली पाहिजे आणि सामूहिक लाभाची असेल तर त्या गावातल्या आदिवासी समाजाला त्याचा सामूहिक लाभ घेता येईल अशा प्रकारे ती राबवायची आहे. त्यामुळे आता आपल्याला ही तक्रार करायला वावच नाही की आमच्याकडे निधीची कमतरता आहे, आमच्याकडे योजनांची कमतरता आहे. 17 वेगवेगळ्या विभागांच्या योजना अशा 25 योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत.